Adthalyanchi Sharyat. लेखन Mukta Bam. ए, कुणी वाटेत येऊ नका, बाजूला वा, बाजूला वा, सई पळत पळत ओरडली. मोठ्या वडाच्या झाडापासून गुरुकुलापर्यंत कोण आधी पोचणार अशी तिची आणि माहेलकाची शर्यत सुरू होती. दोघी रस्त्यावरून सुसाट पळत सुटल्या होत्या. माहेलका आधी सईच्या पुढे होती, पण अचानक ती धडपडली, त्यामुळे सईला पळत पुढे जाता आलं. सई आता गुरुकुलाच्या अगदी जवळ पोहोचली होती. आज तर मीच जिंकणार ह्या विचाराने तिला मनात गुदगुल्या होत होत्या. अरे बाजूला वा ना, बाजूला वा, ती परत ओरडली. माहेलका ही गुरुकुलच्या कुंपणातून आत शिरली होती. सईने एकदा वळून माहेलकाकडे पाहिलं. त्यांच्यात अजूनही अंतर होतं. सईच जिंकणार होती. इतक्यात धडाम! माहेलकाकडे बघण्याच्या नादात तिचं लक्ष समोर राहिलं नाही आणि तेवढ्यात नेमका एक मुलगा तिच्या वाटेत आला. सई धपकन खाली पडली. ती उठणार इतक्यात माहेलका पळत पुढे निघून गेली. सईने चिडून तिच्या वाटेत आलेल्या मुलाकडे पाहिलं. मळलेले कपडे, चिकट तेलकट केस आणि फाटकं दप्तर. सईला तो मुलगा अजिबात आवडला नाही. मी सांगत होते ना वाटेतून बाजूला हो असं, ऐकू येत नाही वाटतं तुला? तिने जरा चिडूनच विचारलं. ए, तुझ्या एकटीची वाट आहे का? त्या मुलाने पण वैतागून उत्तर दिलं. सई चकितच झाली. तिला अजूनच राग आला. ए, कोण आहेस रे तू आणि आमच्या गुरुकुलात काय करतोयस?
Sample complete. Ready to continue?